सेक्सटॉर्शन प्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेल्या मुख्य महिला आरोपीने जिल्हा कारागृहातच गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. कारागृहातील बाथरूमजवळ सदर वीस वर्षीय आरोपी महिलेने आपल्या ओढणीच्या सहाय्याने गळफास घेऊन आपले जीवन संपवले आहे. कारागृहातील अधिकाऱ्यांच्या ही बाब लक्षात येताच कारागृह अधिकाऱ्यांनी तात्काळ वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून तपासणी केली असता सदर महिला मृत असल्याचं संबंधित वैद्यकीय अधिकाऱ्यांनी घोषित केलंय. या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. नंदुरबार येथील शिक्षकाशी ऑनलाईन मैत्री करून व त्याला धुळ्यात बोलावून त्याच्यासोबत आक्षेपार्ह व्हिडिओ काढण्यात आले होते. त्याद्वारे त्याला ब्लॅकमेल करीत बारा लाखांची खंडणी मागण्यात आली होती. या घटनेनंतर शिक्षकाने पोलिसात धाव घेतल्याने तरुणी व एका महिलेसह पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करीत यातील मुख्य आरोपी महिलेला न्यायालयाने न्यायालयीन कोठडी सुनावली होती. त्यामुळे सदर महिला जिल्हा कारागृहात असताना आरोपी महिलेने कारागृहातच ओढणीच्या सहाय्याने गळफास घेत आत्महत्या केली आहे. शवविच्छेदनानंतर सदर महिलेचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देणार असल्याची देखील माहिती संबंधित कारागृह अधिकाऱ्यांनी दिली आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.
हां.
माझी मुलगी आधी इथं लॉक इथं होती, जेलला होती. हां, पण जेलमध्ये काय झालं आम्हाला पण कळायला मार्ग नाही आहे. पण तिच्यावरती तेवढी सुरक्षा पाहिजे होती, तेवढी गरज होती ना. एकटी मुलगी तरी मोकळ्या जागेत फाशी घेते म्हणजे बाकीचे कर्मचारी गेले गेले कुठे होते?
तिच्यावर कोणते गुन्हे
हां,
बरं, एक मिनिट.
दाखल केले, तिला कशात अटकवलं हे तिलाच माहिती आहे.
एवढं जेल हे कर्मचारी गेले कुठे होते?
हां,
मग आम्ही प्रशासनाकडून हीच मागणी करतोय की कर्मचाऱ्यांना विच विचारपूस करा आणि यांच्यावरती गुन्हे दाखल करा की असं का झालेलं आहे,
बरं
कार्यवाही झाल्याशिवाय प्रेत ताब्यात घेणार.
कार्यवाही झाल्याशिवाय आम्ही काही लोकांवर म्हणजे
बरं, या अगोदर पण
तो सर की वो क्या बोलते हैं उसको, फिर्यादी है,
पाटील पी I Prakash पाटीलने पण मारलं होतं तिला.
हम्म.
फिर्यादी कोण है, त्यांनी काय केलंय?
हां, आणि फिर्याद
माझ्या नंदुरबारच्या कोणते शिक्षक आहे?
थांबा.
नंदुरबारच्या कोणते शिक्षक आहे त्यांनी त्यांनी तिच्यावरती फिर्याद टाकलेली आहे.
त्याला समोर या ना आम्हाला.
हम्म.
अब ती खरी का खोटी आम्हाला पण माहिती नाही आहे.
जाधव समोर आणा.
हम्म.
हां, आणि बाकीचे पोलीसवाले सांगत होते, एल सी बीवाले, की तुझ्या बाकीचे लोकांचे दुसऱ्यांचे जे गुन्हे आहेत ते पण तुझ्यावर टाकणार आहेत आम्ही, म्हणून ते डिप्रेशनमध्ये टाकलं होतं तिला, तिला दबावामध्ये टाकलेलं होतं.
तिला दबावामध्ये आला, तिला दबाव.
हम्म.
सामने सर कौन है, क्या करा?
मागणी काय
आम्हाला न्याय न्याय मिळाला पाहिजे आणि प्रशासनाकडून मला न्याय मिळून आता जेलमध्ये असं का झालं याचं मोकळं व्हायला पाहिजे कर्मचारी.
कर्मचाऱ्यांवर कारवाई पाहिजे.
मी धुळे जेल अधीक्षक एकनाथ शिंदे. आज रोजी सकाळी अकरा पंधरा ते अकरा तीस वाजेच्या दरम्यान कारागृहातील न्यायाधीन बंदी, त्यांचं नाव आहे चंद्रमा संजय बैरागी, वय वीस, ही महिला दोन दिवसापूर्वी कारागृहात दाखल झालेली होती देवपूर पोलीस स्टेशन मार्फत. आणि आज रोजी तिने आमच्या महिला विभागातील जो हॉल आहे त्या हॉलच्या पाठीमागं बाथरूमला जाण्याच्या कारणा सांगून ती पाठीमागच्या हॉलच्या बल्लीला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेऊन तिने आपखुशीने आत्महत्या केलेली आहे. याबाबत आम्ही स्थानिक पोलीस स्टेशन यांच्याकडे आकस्मिक घटनेबाबत फिर्याद देण्यात आलेली आहे आणि आज रोजी माननीय जज साहेब न्यायाधीश यांच्या समक्ष पंचनामा करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास स्थानिक पोलीस स्टेशन धुळे शहर पोलीस स्टेशन करीत आहे. त्याचबरोबर सदर शवविच्छेदन अहवाल हा इन्क्वेस्ट पंचनामा व्हिडिओ शूटिंगसह करण्यात येत आहे आणि नियमानुसार सर्व आम्ही गोष्ट ज्या काही आहे बाबी त्या आम्ही फॉलो करत आहोत आणि पुढील तपास पोलीस स्टेशनमार्फत झाल्यानंतर याबाबत सत्य बाहेर येईल. धन्यवाद.
सर,
स्थानिक पोलीस स्टेशन आणि मृत महिला बंद्याचे नातेवाईकांना ती बॉडी हँडओव्हर करणार आहोत शवविच्छेदन झाल्यानंतर.
परंतु त्या.